नमस्कार मंडळी, मी जगदंबेचा सेवेकरी तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करीत आहे. मंडळी, तुळजाभवानी देवीच्या मंदिरामध्ये देवीच्या अनेक परिवार देवता आहेत. त्यापैकीच एक तुळजापूर क्षेत्राचे कोतवाल किंवा रक्षण करते, श्री भवानी मंदिराचे रक्षण करते असे श्री काळभैरव. श्री काळभैरव जयंतीच्या निमित्ताने चला आपण त्यांच्या मंदिराचे दर्शन घेऊयात. तुळजाभवानी मातेच्या मंदिराच्या मागील बाजूस छत्रपती शिवाजी महाराज राजद्वार आहे. त्या राजद्वारातून पश्चिमेच्या बाजूला आपण सरळ जात आहोत. त्या दरवाजातून बाहेर पडल्यानंतर डावीकडे लगतच वळल्यानंतर श्री काळभैरवनाथ मंदिराकडे जाण्याचा मार्ग लागतो. काही पायऱ्या उतरून गेल्यानंतर त्या ठिकाणी एक बोळ लागते. बोळ म्हणजे एक अरुंद छोटासा बोगद्यावजा रस्ता आहे. त्यालाच भेंडोळीचे बोळ किंवा काळभैरवनाथ मंदिराकडे जाण्याचे बोळ या नावाने ओळखले जाते. अतिशय चिंचोळा असा हा रस्ता आहे. त्यातून आपण आता जात आहोत. या बोळातून बाहेर पडल्यानंतर डावीकडे महंत तुकोजी बुवा यांचा मठ आहे. देवीच्या मंदिराच्या चाव्या याच मठामध्ये असतात. त्याच्या समोर सरळ रस्त्याने गेल्यानंतर श्री काळभैरवनाथ मंदिराकडे जाण्याचा मार्ग दिसतो. या मार्गावर अनेक पायऱ्या चढून जावे लागते. तसे पाहता मंदिर अगदी दोनच मिनिटांच्या अंतरावर आहे. नवरात्रोत्सवाच्या काळामध्ये भाविक भक्तांना ज्या ठिकाणहून दर्शन बारीतून येण्याची व्यवस्था केलेली असते तिथेच श्री काळभैरवनाथाचे मंदिर आहे. काळभैरव जयंतीच्या दिवशी सर्व भाविक भक्तांनी काळभैरवनाथाच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांचा अभिषेक करावा, त्यांची पूजा करावी. तसेच काळभैरवनाथांना आवडता असा त्यांचा नैवेद्य म्हणजे उडदाच्या डाळीपासून बनवलेले वडे किंवा दही वडे चालतात. काळभैरवनाथांना पावशेर पांढऱ्या रंगाची मिठाई द्यावी. तसेच उडदाच्या पिठापासून बनवलेली इमरती हा जिलेबी सदृश्य पदार्थ देखील देवांना आवडीचा आहे किंवा साधी जिलेबी देखील देवांना अत्यंत प्रिय आहे. काळभैरवनाथाच्या मंदिरामध्ये जाऊन काळभैरवाष्टकाचे पठण केल्यास अत्यंत शुभपुण्यफल मिळते. काळभैरवनाथाचे मंदिर हे दगडी चिरेबंदी असून प्रवेशद्वारातून आता आपण आतमध्ये जात आहोत. मंदिराच्या गर्भगृहामध्ये जी बैठी मूर्ती दिसत आहे ती श्री काळभैरवनाथांची मूर्ती आहे. तसेच त्यांच्या शेजारी छोटी जी मूर्ती दिसत आहे ती पट्टभैरवाची मूर्ती आहे. श्री काळभैरवनाथ हे तुळजापूर क्षेत्राचे कोतवाल क्षेत्रपाल असल्याने त्यांचा मान प्रथम आहे.
मंदिराच्या सभामंडपाच्या डावीकडेच बटुक भैरवनाथांचे मंदिर आहे. भैरवनाथांचे क्षेत्रपाळांचे हे मंदिर अद्वितीय आहे. क्षेत्रपालांची मूर्ती ही चतुर्भुज असून त्यांनी हातामध्ये खडग म्हणजे तलवार, डमरू पाश, नागपाश, त्रिशूळ तसेच पानपात्र धारण केलेले आहे. या मंदिरामध्ये दररोज सकाळी व संध्याकाळी अभिषेक, पूजा, नैवेद्य, आरती हे सर्व विधी सोपस्कार पार पाडले जातात. तुळजाभवानी देवीच्या दर्शनानंतर या क्षेत्रपालांचे दर्शन घ्यावे असे म्हणतात, कारण यांच्या दर्शनाशिवाय देवीच्या दर्शनाचे पुण्य मिळत नाही. श्री तुळजाभवानी देवीचे हे रक्षक असल्यामुळे यांना अग्रस्थान देण्यात आलेले आहे. कुठल्याही क्षेत्राचे क्षेत्रपाल किंवा क्षेत्ररक्षण हे श्री काळभैरव करत असतात. या क्षेत्राचे रक्षण करते म्हणून त्यांची जबाबदारी आधी असते, त्यामुळे या क्षेत्रावर कोणत्याही प्रकारचे संकट येत नाही.
याच मंदिराच्या पाठीमागे श्री काळभैरव कुंड आहे. यातील पाणी कधीच आटत नाही. याचे सुद्धा दर्शन घ्यावे. असे श्री काळभैरवनाथांचे मंदिर अत्यंत दुर्लक्षित असल्याकारणाने इथे जास्त गर्दी नसते. तरी सर्व भाविक भक्तांना विनंती आहे, श्री तुळजाभवानी मंदिराच्या दर्शनानंतर यांच्या मंदिरातही दर्शनास यावे. दिवाळीच्या अमावस्ये दिवशी या ठिकाणी मोठी यात्रा भरते. श्री काळभैरवनाथांची भेंडोळी ही तुळजाभवानीच्या मंदिरामध्ये भेटीसाठी जाते. वर्षातून एकदाच भडकत्या ज्वाळेवर स्वार होऊन श्री काळभैरवनाथ श्री तुळजाभवानी देवीच्या दर्शनासाठी, त्यांच्या भेटीसाठी जात असतात. कलियुगामध्ये श्री काळभैरवनाथ लवकर प्रसन्न होणारे असले तरीसुद्धा अत्यंत जागृत व कडक दैवत आहे. तुळजाभवानी मंदिराच्या दर्शनानंतर येथे जाऊन त्यांचे दर्शन अवश्य घ्यावे. अशाच प्रकारची नवनवीन माहिती आपल्याला हवी असल्यास जगदंबेचा सेवेकरी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करा. श्री जगदंबार्पणमस्तू. श्री काळभैरवनाथाचा चांग भले. उदयोस्तु जगदंब, उदयोस्तु जगदंब.